स्वामी बसतात. हो इराणा स्वामी. पाटील साहेब काय निर्णय घेता? निर्णय काय घेताय? हा सोडवून टाका, काढा दोघाला बाहेर. ए कारण चल, ए चल, रोज मैदानात.
सरपंच आहे ते कालचं.
दोन मिनिटाचा टायमिंग आहे. शिंदे कुस्ती कर, चल कुस्ती कर. आणि एका कुस्तीला एकच पंच असू द्या. लावा कुस्ती त्यांची. एक कारंडे कुस्ती कर, चल.
ए लंगोट पकडलाय त्यांना.
ए लोकापली लंगोट धरायचं ना, लोकापली लंगोट धरून कुस्ती दिली जाणार नाही. फिरत राहायचं आहे पंचाने आता. संन्य सावकार तुम्ही फिरत राहा. सुनील कोळे आणि मोहन लोकापली अशी कुस्ती मैदानात चालू आहे. दीड हजार रुपये इनामावरती. मोहब्बत अली दावणगिरी आणि सय्यद बोलावाले सोलापूर अशी कुस्ती चालू आहे.
ಮುದುಕಿ ಆಡ್ಲತ್ತದ.
म्हातारा खेळायला बहुत कुस्ती ती.
स्वारी भरण्याचा प्रयत्न बापू शिंद्याचा
अलीकडचा दडी गडी धरकट आहे.
आणि समट करून बसतोय योगेश कारंडे कामतीचा. शबासा खालून निघालेला
अरे बापरे, झाली बघ, झाली होती बघ.
गणेश कनकवडीवर मैदानात आलेला. अथर्व कारंडे मैदानात येतोय का? हे बघा, एका कुस्तीला एक पंच राहू द्या, विनाकारण मैदानात कुणी उठून जाऊ नका.
मारली ना कुस्ती.
एकाच कुस्तीच्या भोवती सगळी पंचमंडळी उपस्थित झालेली आहे.
ಉದ್ರ ಕುಸ್ತಿ ಆತನ ಇಲ್ಲಿ ವರ್ಷ.
कुस्ती कमी दंगलच जास्त चालू होती तिकडे.
तू ओ सुरेश संग खेळताव का? ओ बन्ने सावकार, सुरेश संग खेळताव का?
हा रे, हा चला की या मैदानात.
ए ಹೋಗಲ್ಲ ಸೂರ್ಯ.
कुठलं म्हातारा त्याच्या पाहिजे बेटा. म्हाताऱ्याला पाडू शकत नाही पण मानावर हात ठेवल्यावर चुकीचं आहे बघ.
ಮೊನ್ನೆ ಕಾಕ್ಲತ್ತ ಅದು. ಏ ಮುದಕ್ ಕಲ್ ಹೊಡಿತ.
सिद्धाराम कारभारी भंडारकवटा आलेला अथर्व कारंडे कामती अशी अडीच हजार रुपये इनामावरती कुस्ती होणारा.
ಓ ಸಿದ್ದಾರಾಮ್ ಕಾರ್ಬಾರಿ ಜಾವ.
हो, मुंडकं दाबायला ते कुणीकडे बघायला खाली मुंडक्याला दाबा लागले ते ना.
समोरची मंडळी सगळी बसून घ्या,
असं कुठं मुंडकं दाबते ते काय कोपऱ्यानं सोडून खाली घ्यायला लागलाय.
खाली बसा.
ಆ ಗೋನಿ ಮೇ ಕಾಲಿಡವ.
आणि तिकडे बोलावालीनं कब्जा घेतलेला
म्हातारा उचलून आत्ताशी करायला.
कर्नाटक विरुद्ध महाराष्ट्र अशी लढत. त्या कुस्तीला साबा गुरुजी पंच म्हणून उपस्थित आहेत.
ಏಟಿ ಬೆಳಗ್ಗೆ ಗಂಟೆ ಶಾನ್ ಮಕ್ಕೊಂಡು.
नाही नाही नाही, त्यांना ज- जमू देत नाही ते.
ಹಾ ಮಾತ್ರ ಕೊಡ ಓ.
झाले रे बाबा. ते जोड करते तुम्ही.
संजय कोले यांच्याकडून माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक करून, माझ्या आवाजाचं कौतुक करून दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेला आणि मी कुस्ती समालोचक अशोक बनसोडे मंद्रुप त्यांचा पूर्ण आभार आहे. माझी माझ वाचा झाली अनावर, माझा बोलवितो विश्वंभर, चालविता हलविता बोलविता बोलविता तो आहे.
झाले नाही झाले नाही, वरडावरडी करू नको म्हणून त्याला. झाले झाले बघ.
त्याच्या इच्छेविना एक झाडाचं पान सुद्धा हलत नाही आणि मी तर एक निमित्त मात्र. पण मुख्य कुस्ती बोलकी झाली आणि सर्वांना कळायला लागलं आणि या महाराष्ट्राच्या कुस्तीला निवेदकाची गोडी लागलेली आहे. निवेदक हा हारातला दोरा असतो साबा गुरुजी, निवेदक हा हारातला दोरा असतो, ज्याचं दिसणं गरजेचं नसतं पण असणं गरजेचं असतं. अनेक फुलं गुंफण्याचं काम निवेदक करत असतो. आपण एक निवेदक आहात, आमच्या गावाला आला होता तुम्ही साबा गुरुजी.
हॅलो,
माने साहेब यांच्याकडून सुनील कोळी पैलवानला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेला.
हे काय इकडं हात वर केलं बघ. हॅलो.
मंद्रुप पोलीस स्टेशन मध्ये पोलीस स्टेशन मध्ये त्याचे वडील बागकामाचं काम करत असतात आणि पोराला पैलवान करायचं त्यांनी ठरवलेला आणि दुसरी कुस्ती करून विजय झालेला हा सुनील कोळी मंद्रुपचा. माजी सभापती गुरुशीद मामा म्हेत्रे यांचा पठ्ठा.
त्या निषेध कुस्ती खेळतो.
ते दारुडे पैलवानचं आलाव का बजा?
पैलवानाने मानावर आणले की निमिषावर
कुठे बजा? मेंबरचे आणले कुस्ती मगाशी तुमच्या भावानं. मी गेमरे हाणलं पाहिजे होतं.
मोहब्बत अली और सय्यद बोलावाले कुस्ती करायचा. कुस्ती छूटेगी नहीं, कुस्ती आर या पार होनी चाहिए. या गावचे पोलीस पाटील कैलास कडते, एक उत्कृष्ट जलतरणपटू, यांच्याकडून सुनील कोळी पैलवानला शंभर रुपये बक्षीस आलेला.
ಏ, ಇದು ನೋಡಿ, ಇದು ನೋಡು. ಇದು ಮುದುಕರು ಕುಸ್ತಿ ಆತನಿಲ್ಲೋ.
कैलास कडते युनिव्हर्सिटी चॅम्पियन, या गावचा एक उत्कृष्ट जलतरणपटू. कोळी साहेब यांच्याकडून सुनील कोळी पैलवानला दोनशेचं बक्षीस आलेला.
तो मारले काय नारळ मुंजाळ पण आठ बरोबर आणले.
ಒಂದ್ರ ಮಕ್ಕ ಮುಖ ಇದು.
सिद्धाराम कारभारी भंडारकवटा मैदानात आलेला. अथर्व कारंडे कामती येतोय का अथर्व? साबा गुरुजी ती कुस्ती निकालीच करायचा तुम्ही. हा,
हो, सोडून लावा ते.
कुस्ती निकालीच करायचा.
ಬಿಟ್ಟು ಹೆಚ್ಚಬೇಕಾಯ್ತು ಸೂರ್ಯ.
सय्यद बोलावाले आणि मोहब्बत अली दावणगिरी, बिराप्पा हनुमाने आणि मोहब्बत इरफान.
ಏ ಏ, ಆ ಮುದುಕಿ ಐತಿ ಐತಿ ನೋಡ ಈಗ ಅದಕ್ಕ.
शबास, वा रे बहादर, हान बैठक.
हो साहेब, त्याला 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 हाकला बाहेर, त्याला पहिला त्याला बाहेर हाकला.
ह्याला उठायला बसायला येणार नाही. नाईन्टीची पावर आहे का? पावर संपली की उभा येत नाही मग. शाबास. अरे बापरे.
यायला नशेमध्ये. ते जोड कुठे?
हा, जमिनीवर कसं रोड रोलर फिरतोय बघा आता.
ते ते जोड कुठे आहे? कोण आहे?
इकडं इकडं इकडं.
परसू संघ आहे. परश्या मारतोय.
नाईन्टीची पावर आहे, कशी ऐकल तू?
परसू मावा खाऊन चालला असेल.
तुळशीराम पवार यांच्याकडून सुनील कोळीला शंभर रुपये बक्षीस आलेला.
सोडून लावलं, सोडून लावलं कोण?
कोण खेळणार आहे का?
प्रशांत बनसोडे आलेला आहे. हात वरती करा प्रशांत. हा प्रशांत चांगली कुस्ती केलेला आहे.
लाईव्ह आहे.
आता कुस्ती बघा, प्रशांत आक्रमक होतोय.
निमा निमा घ्या हो, संध्याकाळी पडते ते.
अरे बापरे, आणि हो
काय वड्या मारून काय झालं?
या कुस्ती मैदानासाठी अकोल्याचे सरपंच,
रक्त उडतो.
परशाने कुस्ती मारली की हा गोत्याने का पळाले पैसे घ्यायला? म्हातारा कुठे चिकट आहे बरं का
या कुस्ती मैदानासाठी अकोले गावचे सरपंच रमेश अण्णा आसबे उपस्थित झालेले आहेत.
त्यांची जोड होते
हे कुस्ती मैदान त्यांचं हार्दिक स्वागत करतात. सचिन हेगडे सर, सचिन हेगडे सर, आता कुस्त्या जोडल्या असेल तर कृपया नाव इकडे द्यायचा. रामलिंग डोले पोलीस हवालदार यांच्याकडून बनसोडे पैलवान आता जो विजय झाला त्याच्यासाठी शंभर रुपये बक्षीस आलेला. बनसोडे पैलवान आपलं बक्षीस घेऊन जावा.
सोडवा म्हणून आता काय
सिद्धाराम कारभारी आलेला.
नाही सोडा म्हणल्यावर धरतोय म्हातारा.
हॅलो सचिन, टाइम थोडं राहिलेलं आहे, राहिलेले कुस्त्या पाठवा लवकर.
दुसरा पहिलवान पाठवा म्हणला नाही ह्यानं पण.
सचिन हेडगे हलवाडी वस्तादांनी लवकरात लवकर आज पोरं पाठवा, मैदान खुलं आहे. मोहब्बत अली आणि सय्यद बोलावाले कुस्ती निकाली करायचा. दावणगिरी कुस्ती मारबेको. पाच मिनिटाची वेळ दिलेली आहे साबा गुरुजीने. चला,
पाच मिनिटामध्ये कुस्ती व्हायलाच पाहिजे.
दोन्ही वयस्कर पैलवान आहेत.
कुस्ती होत नाही.
शबास, चला कुस्ती करा. शेर हिम्मत, हिम्मत मर्दा तो मदद खुदा. हिम्मत असेल तर किंमत होत असते, चमत्कार असेल तर नमस्कार होत असतो, नाहीतर कालचा पेपर आज कोणी वाचत नाही तर रद्दीत जमा होत असतो. आज आत्ता ताबडतोब आणि मैदानात एक तुफानी कुस्ती लागते. सिद्धाराम कारभारी हात वरती कर, भंडार कवट्याचा अथर्व कारंडे हात वरती कर, कामतीचा आहे अथर्व कारंडे, बाबळीच्या बुडक्यासारखा दिसणारा.
ओ सिद्धराम गावात मला नाव घ्यालय.
आणि सलामीलाच कब्जा घेतला कारभारीनं. त्या कुस्तीला संजय सावकर पंचवर उपस्थित आहेत. एकेरी कस चढवण्याचा प्रयत्न कारभारीचा. डावाचं चॅनल आहे त्याच्याकडे, कुस्ती बघा आता. मोडी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे, आगीवरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे वाघाचा. एक आग आणि एक वाघ आहे, एक गरगरणारे वादळ आणि एक बरसणारे तुफान आहे. अशी कुस्ती मैदानात चालू आहे. योगेश कारंडे आणि प्रथमेश कनपोडिया
नाही झाली.
आणि बच गया फिर भी पकडा गया.
अरे जावा म्हणा आता, भात झाले. आठ वाजेपर्यंत कुस्ती बघा.
हो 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 जरा थांबा दोन मिनिटं. हलगीवाले येलगुंडे फिरतोय का तो मैदानात? फिरणार आहे का? पंचाला घे की सोबत मग. हलगीवाले संग काय फिरतोय नुसतं? हा, एकला फिरून काय होणार आहे?
आता काय खरं नाही, मारामारी करतील काय माहिती नाही.
आणि एकट्यानं हलगीवाले उठा, एकट्यानं बाबा वाजवा, एकल्यानं एकल्यानं वाजवा कोणीतरी. मागची हलगी बंद होते आणि तुमची चालू होते.
त्यांना त्यांना मान्य करायला पलीकडचा जोडला तुम्ही नको म्हणालाय. पंचच ऐकत नाही म्हणलं कोणाच ऐकणार आहे?
गणा पडिवार आणि कारंडे कुस्ती करायचं.